मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. पंधराशे रुपये वाट बघत होते ना तुम्ही सर्वजण पंधराशे रुपयाची, तर आनंदाची बातमी आहे बहिणींनो, सर्वात मोठी खुशखबर आहे. तर लाडक्या बहिणींच्या खात्यात पंधराशे रुपये येणे सुरू येणे सुरू ही सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. तर बघा, तुमच्या खात्यात मे महिन्याचे पंधराशे रुपये आले. त्यानंतर आता थेट जो काही जून हप्ता आहे, जून हप्ता हा जून हप्ता पण सुरू झाला. जून हप्ता तुम्हाला मिळत आहे पंधराशे रुपये बहीण. जून हप्ता देखील पंधराशे रुपये सुरू झाले, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी खुश झाल्या. तर अचानकपणे केव्हाही तुम्हाला आता एस एम एस येतील, थोडी वाट बघा. अचानकपणे केव्हाही तुम्हाला आता एस एम एस येतील बहिणींनो, थोडी वाट बघा, पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. आलं लक्षात? तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या. महत्त्वाचे अपडेट मी तुम्हाला सांगितले.